नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Mumbai येथील बालमोहन विद्या मंदिर संस्थेचे सहशिक्षक बाजीराव लक्ष्मण सुपे सर यांचा सेवानिवृत्ती समारंभ नुकताच पार पडला. तळेगाव येथील लोहिया सभागृहात हा समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी आमदार सुनील शेळके, पशुवैद्यकीय डॉक्टर अजय सुपे, मुख्याध्यापक दत्तात्रय जोशी, शिक्षक नेते दिलीप आवारे, बिरसा मुंडा ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण पारधी, दिनकर इष्टे, रोशनी मराडे, श्रीकृष्ण केंगले, संदीप काळे, नारायण ठाकर, डॉक्टर संतोष सुपे आदी मान्यवर उपस्थित होते. भरगच्च गर्दीच्या सभागृहामध्ये मान्यवरांच्या हस्ते श्री बाजीराव सुपे सर यांचा गौरव करण्यात आला. सुपे सर यांनी अडोतीस वर्षे शिक्षक म्हणून सेवा केली आहे. तळेगावच्या रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतन व मुंबईच्या बालमोहन विद्यामंदिर संस्था अशा दोन्ही शाळांमध्ये सुपे सर यांनी सेवा दिली आहे. राष्ट्रभाषा पंडित म्हणूनही त्यांनी हिंदी वाङ्मयामध्ये मोठे योगदान दिले आहे. आमदार सुनील शेळके यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना पुढील आनंदी जीवनासाठी सुपे सर यांना शुभेच्छा दिल्या. विविध गावातून आलेल्या शिक्षक व चाहत्यांनी श्री सुपे सर यांचा सत्कार केला. यावेळी आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या संघटनांचा गौरव करून त्यांना आर्थिक मदत देण्यात आली. तसेच मावळ तालुक्यातील शेवटचं गाव समजल्या जाणाऱ्या, शेवटच्या टोकावर असणाऱ्या माळेगावच्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेसही आर्थिक मदत देण्यात आली व त्यानंतर सर्व उपस्थितांनी सुपे सर यांचा सत्कार केला. यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.